भिवंडीतील अन्सार मोहल्ल्यात पाच वर्ष अहिद एजाज अन्सारी याचा दुर्दैवी मृत्यू झाल्याने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. सोळा डिसेंबर रोजी घराजवळ खेळत असताना अहिद हरवला होता. दोन दिवसांच्या शोधानंतर त्याचा मृतदेह एका मोडकळीस आलेल्या इमारतीच्या पाण्याच्या टाकीत सापडला. अहिदचे वडील एजाज अन्सारी हे पॉवरलूम कारखान्यात मुकादम म्हणून काम करतात. सोळा डिसेंबर रोजी संध्याकाळी नमाज अदा केल्यानंतर त्यांनी अहिदला बोलवण्यासाठी बहिणीला पाठवलं, मात्र तो सापडला नाही. रात्री उशिरापर्यंत कुटुंबियांनी आणि स्थानिक रहिवाशांनी शोध घेतला. शेवटी शांतीनगर पोलीस ठाण्यात अहिद बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल करण्यात आली. पोलिसांनी तातडीनं शोधमोहीम हाती घेतली. सीसीटीव्ही फुटेज तपासण्यात आले. तसेच सोशल मीडियावर मुलाला मुलाच्या हरवण्याची माहिती पसरवण्यात आली. स्थानिकांनी सुद्धा पोलिसांना सहकार्य करत अहिदचा शोध घेतला. मात्र अठरा डिसेंबर रोजी सायंकाळी त्याचा मृतदेह एका मोडकळीस आलेल्या इमारतीच्या पाण्याच्या टाकीत सापडल्याने साऱ्या परिसरात खळबळ उडाली. सध्या मृतदेह शवविच्छेदनासाठी भिवंडी उपजिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आला असून पोलीस या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करत आहेत. अहिद पाण्याच्या टाकीत कसा पोहोचला यामागील सत्य शोधण्यासाठी पोलीस तपास करत आहेत. ही घटना अपघात आहे की दुसऱ्या कोणाचा तरी कृत्याचा परिणाम यावर तपास सुरू आहे. या घटनेमुळे अहिदच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून अन्सार मोहल्ल्यात शोककळा पसरली आहे. या दुर्दैवी घटनेने शहरातील मुलांच्या सुरक्षिततेबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे.